प्रत्येकाकडेच अशा प्रकारची तांब्याची पितळेची भांडी असतात. आता ही भांडी आपल्याला रोजच्या देवपूजेसाठी लागणारी आहेत. यामध्ये तामण किंवा मग गडू, देवाला पाणी ठेवण्यासाठी एक पात्र आणि ही घंटी ही आपल्या रोजच्या वापरामधली असतात. मग ही भांडी बऱ्याचदा आपण पितांबरीने किंवा मग लिंबाने घासतो. तर आज मी तुम्हाला ना एकदम सोपी अशी पद्धत सांगणार आहे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण कशी उपयोगात आणू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता, ही आहे रांगोळी. सणसूद असली की आपण दाराच्या बाहेर रांगोळी काढतो आणि ती रांगोळी दुसऱ्या दिवशी आपण उचलून कचऱ्यात टाकतो. ती रांगोळी उचलून न देता टाकता आपण त्या रांगोळीने ही भांडी कशा पद्धतीने साफ करून घेऊ शकतो तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता तुम्ही इथे पाहताय की मी इथे एक गडू पाणी ठेवण्यासाठी जे देवाला भांड आहे ते भांड पितळेचं आणि इथे मी घंटी घेतलेली आहे. तर हीच भांडी आपण साफ सोप्या पद्धतीने कशी करायची तर बघा, सगळ्यात अगोदर मी इथे तुम्हाला गडू घासून दाखवते. अगदी मी तुम्हाला इथे व्हिडिओ कुठेही पॉज केलेला नाहीये. तर बघा, गडू सगळ्यात अगोदर मी इथे ओला करून घेतलाय. त्यानंतर आता जी आपली रांगोळी आहे तर त्या रांगोळीच्या साह्याने हा गडू मी स्वच्छ असा घासून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहालच तर बघा, ही जी रांगोळी आहे ही रांगोळी बारीक आहे. जरी आपण मोठी रांगोळी घेतली तरी सुद्धा त्याने याच्यावरती चरे पडत नाहीत. तर शक्यतो आता मार्केटमध्ये बारीकच रांगोळी भेटते. तर या बारीक रांगोळीने जी वेस्टेज रांगोळी आहे तर त्या वेस्टेज रांगोळीने मी अशा प्रकारे हा गडू इथे स्वच्छ करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे पाहत असाल की या गडूवरती जी काही काळी कलई चढली होती ती किती छान अशी लगेचच आपण रांगोळीने घासता क्षणी निघून जातात. म्हणजे ज्याप्रमाणे आपण पितांबरीने किंवा मग लिंबूने हे जे काही तांब्याचे पितळेचे भांडे असतात ते घासतो, त्याच पद्धतीने या टाकाऊ रांगोळीपासून आपण ही भांडी अगदी स्वच्छ करून घेऊ शकतो. आता ही जी भांडी आहेत देवपूजेची ही आपल्याला अगदी रोजच लागतात. तर कितीही आपण कोणत्याही पद्धतीने ही भांडी घासली तरी सुद्धा 2-3 दिवसानंतर यावरती काळपट डाग हे पडलेच जातात. त्यामुळे आपल्याला ही भांडी वरच्यावर साफ करावीच लागतात. आता गडू झालं, तामण झालं किंवा मग पाणी ठेवण्याचं भांडं झालं किंवा घंटी झाली, हे आपण वरच्यावर 2-3 दिवसातून घासून घेत असतो. तर पितांबरीने घासल्याच्या नंतर त्यावरती लगेचच डाग पडतात. सकाळ सकाळी आपली गडबड सुद्धा असते, त्यामुळे आपण अगदी रोज किंवा एक दिवसाआड अगदी थोडासा ह्या रांगोळीचा हात घेऊन ह्या भांड्यांवरती फिरवला तरी सुद्धा इतकी स्वच्छ ही भांडी निघली जातात. तुम्ही इथे पाहतच असाल की गडूवरती जी काही काली म्हणजे काळ्या कलरची जी कलई होती ती कलई निघलेली आहे. आता गडूवरती जे काही डाग दिसत आहेत ते डाग मी जे लिंबू सत्व असतं सॅट्रिक ॲसिड त्याने एकदा घासण्याचं ट्राय केलं होतं, पण त्याच्यानंतर त्या भांड्यावरती असे काळपट म्हणजे डाग पडले. तर त्यामुळे त्या पद्धतीने मी काही आता भांडी घासत नाही. पण ही जी रांगोळीची पद्धत आहे ही पद्धत मी स्वतः वापरते.
कारण एक दिवसाआड जर आपण ह्या भांड्यांवरती रांगोळीचा असा हात फिरवला तर ही भांडी अगदी जास्त काळपट सुद्धा पडत नाहीत, म्हणजे रोजच्या रोज ही भांडी स्वच्छच दिसतात. आपण अगदी 3-4 दिवसातून जरी भांडी घासली तरी सुद्धा ही भांडी स्वच्छ राहतात, यावरती डाग काही पडत नाहीत. आता हे इथे भांडं आहे देवाला, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवते, तर तुम्ही इथे पाहू शकता आपण अशी रांगोळी घ्यायची. आता रांगोळी तुम्ही कोणत्याही कलरची घेऊ शकता, पांढऱ्या कलरची किंवा मग आता ही जी रांगोळी आहे तर ही मिक्स रांगोळी आहे. आपण ही जी कचऱ्यात टाकण्यासाठी रांगोळी ठेवतो तर त्याच रांगोळीचा मी इथे वापर करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता रांगोळीने अगदी हलक्या हाताने घासून सुद्धा ही भांडी किती अशी चकचकीत निघालेली आहेत. तर रोजच्या वापरातली जी काही तांब्या पितळाची भांडी आहेत तर ती आपण ह्या सोप्या पद्धतीने साफ करून घेऊ शकतो. जर कधी कधी आपल्याकडे पितांबरीही नसते आणि मग लिंबूही नसतो आणि अशा वेळेस जर आपल्याला भांडी साफ करायची असेल तर रांगोळी आपल्या घरात उपलब्ध असतेच. विकतच्या गोष्टी न आणता आपण इतक्या सोप्या पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे रांगोळीपासून ही भांडी स्वच्छ करून घेऊ शकतो. तुम्ही इथे पाहू शकाल मी ही भांडी छान अशी स्वच्छ आता धुवून घेतलेली आहे. परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर ही जी टाकाऊ रांगोळी आहे तर बघा आता मी परत स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्याने ना मी परत एकदा ही भांडी स्वच्छ अशी घासून घेते. तुम्ही इथे पाहू शकता ही भांडी किती सारी स्वच्छ निघलेली आहे. ज्याप्रमाणे आपण पितांबरीचा हात या भांड्यांवरती फिरवतो अगदी तशीच रांगोळीचा हात फिरून ही भांडी स्वच्छ अशी निघलेली आहेत. ते तुम्हाला पुढे इथे पाहायलाच भेटत असेल. तर तुमच्याही घरामध्ये जर कधी पितांबरी नसेल किंवा मग बऱ्याच वेळेला आपण चिंचने सुद्धा ही भांडी घासली जातो, तर जर तुमच्याकडे हे काही उपलब्ध नसेल तर अशा ह्या टाकाऊ रांगोळीपासून किंवा मग चांगली जरी रांगोळी असेल तर त्या रांगोळीने आपण आयत्या वेळेला ही भांडी स्वच्छ करून घेऊ शकतो. मी तर म्हणेल की रोजच्या वापरातली जी ही देवाची भांडी आहेत ती तुम्ही अगदी एक दिवसाआड फक्त रांगोळीने हात फिरवा सकाळी देवाला ठेवताना आणि ती भांडी आपली आठवडाभर तरी अशीच स्वच्छ राहतील. तर पाहू शकाल इतकी सोपी पद्धत आहे, फक्त ह्या रांगोळीपासून भांडी इतकी स्वच्छ होऊ शकतात हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता जर ही भांडी आपल्याला बऱ्याचदा आपण काही कार्यक्रमांसाठीच मोठाली भांडी काढतो तर ती भांडी आपल्याला परत डब्यामध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये ठेवून द्यायची असेल तर ती स्वच्छ रांगोळीने घासून घ्यायची, त्यानंतर लगेच पुसून फॅन खाली सुकवून घ्यायची आणि मग एका बॉक्समध्ये ठेवून द्यायची. म्हणजे ह्या पितळेच्या किंवा तांब्याच्या भांड्यांवरती कोणत्याही प्रकारचे डाग पडले जाणार नाहीत. तर बघा इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही तांब्या पितळाची भांडी रांगोळीच्या साहाय्याने मस्त अशी साफ करून घेऊ शकतो.
ही पद्धत तुम्हाला
कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.